कोल्हापुरातील Arihant park, Vrindavan park, Sambhaji housing society, Vedanta residency, MHADA colony, S S C board, golden shelter apartment, Vasant Lahar apartment, lifestyle apartment, Mali colony, Vishwas colony आणि वर्षानगर मित्रमंडळ परिसरात असणाऱ्या एका आरक्षित भूखंडावर एस टी पी प्रकल्प उभारण्याचा घाट कोल्हापूर महानगरपालिकेनं घातलाय. या भूखंडावर वाणिज्य आणि भाजी मंडईचं आरक्षण असताना भागातील रहिवाशांना विश्वासात न घेता हा घातक प्रकल्प लादण्याचा प्रयत्न महानगरपालिका करतीये. हज यात्रेदरम्यान एक हजारहून अधिक लोकांचा मृत्यू झाला होता. त्याचा विचार करून यावर्षीच्या हज यात्रेत असा प्रकार होऊ नये म्हणून सौदी अरेबियाच्या क्राऊन प्रिन्सने व्हिसा बंद करण्याचा मोठा निर्णय घेतलाय. सौदी अरेबियाने भारत, पाकिस्तान, बांगलादेश, मिस्र, इंडोनेशिया, नायजेरिया, इराकसह चौदा देशांच्या व्हिसावर बंदी घातली आहे. आज शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांना मोठा झटका बसलाय. अमेरिकेने लादलेल्या आयात शुल्कमुळे सेन्सेक्स आज तब्बल तीन हजार अंकांनी कोसळल्याने गुंतवणूकदारांचे एकोणीस लाख कोटींचे नुकसान झाले आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांच्या पैशांची आज राखरांगोळी झाली आहे. बदलापूर बलात्कार कथित प्रकरणी एन्काउंटर झालेल्या अक्षय शिंदे प्रकरणात मोठी घटना समोर आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने यासंदर्भात एक मोठा निर्णय घेतला असून राज्य सरकारला चांगलाच दणका दिलाय. उच्च न्यायालयाने अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी आरोप करण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचा आदेश राज्य सरकारला दिला आहे. जळगावात गेल्या तीन दिवसात सोन्याचे दर हे तीन हजार एकशे तेरा रुपयांनी घसरले आहे. चांदीचे दर हे तब्बल बारा हजार तीनशे साठ रुपयांनी कमी झाले आहे. तीन दिवसांपूर्वी सोन्याचे दर जी एस टीसह चौऱ्याण्णव हजार आठशे त्रेसष्ट रुपये होते, तर चांदीचे दर एक लाख पाच हजार साठ रुपये होते. आता जी एस टीसह सोन्याचे दर एक्क्याण्णव हजार सहाशे सत्तर रुपये तोळे आहे. चांदीचे दर ब्याण्णव हजार सातशे रुपये प्रति किलोवर आहे. तीन दिवसात चांदीचे दरही अकरा हजार रुपयांनी कमी झाले आहे. पुण्यातील प्रसिद्ध दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात एकोणतीस मार्च रोजी तनिषा भिसे या सात महिन्याच्या गर्भवती महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झाला होता.
या प्रकरणी शासनाने डॉक्टर राधाकिशन पवार यांच्या अध्यक्षतेखाली चार जणांची राज्यस्तरीय चौकशी समिती नियुक्त करण्यात आली होती. या समितीने आपला चौकशी अहवाल आयुक्त कार्यालयामध्ये सादर केला. महिलेला योग्य ते उपचार न दिल्याने रुग्णालय दोषी असून रुग्णांच्या जीवापेक्षा पैशांना प्राधान्य दिल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे.